भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दुःखाच्या निवारणाकरिता खूप फिरलो वणवण, शेवटी परमात्मा एक मार्गात येऊनच संपुष्टात आली जीवनाची कणकण. माझे नाव ज्ञानेश्वर शंकररावजी दोनोडे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्या अगोदर माझ्या कुटुंबात माझी पत्नी श्रुती, माझा मुलगा मनीष व मी असे एकूण तीन सदस्य होते. मला मार्गात येण्याआधी बऱ्याच आर्थिक, मानसिक व शारीरिक समस्यांना तोंड द्यावे लागले. मी मार्गात येण्याआधी माझ्या मुलाच्या ॲडमिशनसाठी यवतमाळला जात असताना रस्त्यामध्ये माझा अपघात झाला. त्यामध्ये शरीराला खूप मोठी जखम झाली. तिथूनच मला नागपूरला दवाखान्यात भरती करण्यात आले. आठ दिवसाने सुट्टी झाल्यानंतर एक ते दीड महिन्यात मी चालायला फिरायला लागलो. पण त्यानंतर पुन्हा माझी प्रकृती बिघडली व त्यामध्ये माझी झोप उडाली. जवळपास दोन ते अडीच महिने मला झोपच आली नाही. डॉक्टरी उपचार केला परंतु त्याने काही फायदा झाला नाही. तांत्रिक मांत्रिकांकडे गेलो पण काहीच फायदा झाला नाही. पुन्हा डॉक्टरकडे गेलो तेव्हा डॉक्टरांनी मला औषधाचा एक वर्षाचा कोर्स दिला. यातून मला झोप यायला लागली, परंतु एक वर्ष औषधी खाऊन ही माझ्या शरीरातील अस्वस्थता कायम राहिली. याबद्दल आमच्या नातेसंबंधात सर्वांनाच माहीत होते. तेव्हा माझ्या साळ्याचे सासरे श्री तुळशीरामजी दोनोडे, नागपूर यांनी आम्हाला मार्गाबद्दल मार्गदर्शन केले. तेव्हा मी शेवटचा उपाय म्हणून परमात्मा एक मार्गात प्रवेश करण्याचे ठरविले. मी लगेच नागभीड परिसरातील मार्गदर्शक श्री गिरीधरजी लांजवार यांची भेट घेतली व त्यांच्या मार्गदर्शनानुसार घराची साफ सफाई करून बारा सप्टेंबर दोन हजार सतरा पासून मार्गात वचनबद्ध होऊन कार्याला सुरुवात केली. पहिल्याच तीन दिवसांच्या कार्यामध्ये मला फायदा झाला. मला पूर्णपणे आराम मिळून औषध उपचार कायमचा बंद झाला. आता आमचे साधे कार्य सुरळीत व काटेकोरपणे सुरू आहेत. भगवंताच्या व बाबांच्या कृपेने आमच्या कुटुंबात सुख समाधानी नांदत आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो.
नमस्कार. नाव ज्ञानेश्वर शंकररावजी दोनोडे. पत्ता मु. कोटगाव, ता. नागभीड, जी. चंद्रपूर. मार्गदर्शक श्री गिरीधरजी लांजवार, नागभीड. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.